पिंपरी चिंचवडमधील राजकारणात नवा पायंडा पाडला जातोय का? अवघ्या हिंदुस्थानचे भूषण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याबाबत होणाऱ्या राजकारणामुळे शहरातील राजकीय सुसंस्कृतपणाला गालबोट लागले का? शहरातील सामाजिक संघटना, सर्वपक्षीय नेत्यांनी आत्मचिंतन करण्याची गरज निर्माण झाली का? अशा प्रकारची खंत पिंपरी चिंचवडमधून व्यक्त होताना दिसते. नमस्कार, मी अधिकराव दिवे पाटील, Mahaenews To The Point आपले स्वागत आहे. श्री क्षेत्र देहू आणि श्री क्षेत्र आळंदीसारख्या तीर्थक्षेत्रांचे सानिध्य लाभलेली श्रीमान महासाधू मोरया गोसावी यांची पुण्यभूमी पिंपरी चिंचवड. या शहराने आधुनिक युगाशी स्पर्धा करतानाच आपले गावपण, संस्कार, संस्कृती कधीही सोडली नाही. शहराच्या स्थापनेपासून गेल्या चोपन्न वर्षामध्ये नगरसेवक, महापौर, आमदार, खासदार, पालकमंत्री पिंपरी चिंचवडकरांनी पाहिले. मात्र प्रत्येकाने राजकारणातला सुसंस्कृतपणा कायम जपला. पिंपरी चिंचवड शहराचे राजकारण प्रलंबित प्रश्न आणि विकासाच्या मुद्द्यावर आतापर्यंत झाले. मात्र राजकारणाची दिशा बदलली असून पुतळ्याचे राजकारण आता जोर धरू लागले. शहरात आतापर्यंत लहान मोठे किमान साठ पेक्षा जास्त पुतळे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीवीर चाफेकर बंधू अशी महामानवांची यादी मोठी आहे. यासह संतसृष्टी असेल, भक्तिशक्ती शिल्प असेल, यासारख्या अनेक कलाकृती आहेत. परंतु पुतळ्यावरून, शिल्पावरून कधीही राजकारण झाले नाही. दिवंगत अण्णासाहेब मगर, प्राध्यापक रामकृष्ण मोरे, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी आमदार ज्ञानेश्वर लांडगे, माजी महापौर मधुकर पवळे, नानासाहेब शितोळे, दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप, माजी आमदार विलास लांडे यांच्यासह विद्यमान खासदार श्रीरंग बारणे असतील किंवा आमदार महेश लांडगे असतील, आतापर्यंत कुणीही शहरामध्ये पुतळ्याचे, शहराच्या अस्मितांचे राजकारण करून जातीय सामाजिक तेढ निर्माण होईल अशी भूमिका राजकारणासाठी कदापि घेतली नाही. आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने ज्यांना निवडणूक लढवण्याची इच्छा आहे, ज्यांनी तयारी सुरू केली आहे, अशा राजकीय महत्वाकांक्षी लोकांकडून छत्रपती संभाजी महाराज यांचा जगातील सर्वात उंच म्हणजे स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण च्या लौकिकालाच गालबोट लावण्याचा प्रकार आपल्याला पाहायला मिळतोय. वास्तविक या पुतळ्याचा पिंपरी चिंचवडकरांना अभिमान वाटायला हवा, पण हा पुतळा आता राजकीय षडयंत्राचा शिकार झालेला आहे. छत्रपती संभाजी महाराज यांचा जाज्वल्य इतिहास जगभरात त्याचा लौकिक व्हावा ही संकल्पना आता मागे पडलेली आहे आणि महाराजांच्या पुतळ्याचे राजकारण करून माझा काय राजकीय स्वार्थ साधला जाईल हा विचार आता पुढे आलाय आणि मग त्याला सोयीस्कर फुंकर घालण्याचे काम सध्या सुरू आहे.
काहीही झाले तरी चालेल, या शहरामध्ये खळबळ झाली पाहिजे, शहरामध्ये मालवणसारखी परिस्थिती निर्माण झाली पाहिजे. छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यावरून गलिच्छ राजकारण मग ह्या आत्ताच का सुरू झालं? कारण काही लोकांना स्वतःची राजकीय महत्त्वाकांक्षा पूर्ण करायची आहे. कुणाला चर्चेत राहायचं आहे, कुणाला सोशल मीडियावर प्रसिद्ध व्हायचं आहे, शहर अस्थिर करायचं आहे. पण मिनी इंडिया असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये अक्षरशः आपल्याला दंगली घडवायच्या आहेत का, असा संतप्त सवाल या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. सुसंस्कृत राजकारणी मात्र या सगळ्या प्रकरणापासून लांब आहेत. कोणताही विषय हातात घ्यायचा आणि साप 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 म्हणून भुई थोपटायची असा पिंपरी चिंचवडकरांच्या राजकारणाचा पोत मुळीच नाही. किंबहुना Mahaenews च्या निरीक्षणानुसार पिंपरी चिंचवडचे नाव बदनाम होईल अशा कोणत्याही मुद्द्यावर येथील सुसंस्कृत राजकारण्यांनी कधीही स्वारस्य दाखवले नाही आणि म्हणून तर पिंपरी चिंचवडच्या स्थानिक नेत्यांचे वजन राज्यात राहिले. मग दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप असोत किंवा माजी आमदार विलास लांडे असोत, खासदार श्रीरंग बारणे असोत, आमदार महेश लांडगे, आमदार अण्णा बनसोडे, नव्याने आमदार झालेले अमित गोरखे, उमा खापरे अशा सत्ताधारी नेत्यांसह विरोधी पक्षातील माजी महापौर संजोग वाघेरे, माजी विरोधी पक्ष नेते नाना काटे, माजी नगरसेवक राहुल कलाटे, भाऊसाहेब भोईर यांच्यासह शहराच्या राजकारणातील मातब्बर घराणे असलेले जगताप कुटुंबियांनी सुद्धा पिंपरी चिंचवडच्या प्रतिमेला गालबोट लागेल असा एकही मुद्दा कधी उपस्थित केला नाही. एखादे भाष्य सुद्धा ऐकिवात नाही. मात्र आता छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यावर जे काही राजकीय षडयंत्र रचले जात आहे ते राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष तुषार कामटे यांच्यामुळेच सुरू आहे आणि त्यांना साथ मिळते ती विधानसभेसाठी निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असलेल्या राजकीय महत्त्वाकांक्षी नव्या पिढीतील नेत्यांची. यातून काहीच हासिल होणार नाही, पण पिंपरी चिंचवडच्या इतिहासात हा विषय काळ्या अक्षरांनी लिहिला जाईल हे मात्र नक्की. मित्र हो, पुन्हा भेटू To the Point या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये नवा मुद्दा घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.